नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गुरुवारच्या कॅबिनेट बैठकीत वाढीव टप्प्याचा जीआर निघणारच- आमदार प्रकाश आबिटकर. आत्ताच कोते येथे माननीय आमदार प्रकाश आबिटकर यांची कार्यक्रमस्थळी जाऊन भेट घेतली. आज भागात चार कार्यक्रम असल्याने आंदोलनस्थळी येऊ शकलो नाही असे आमदार महोदयांनी सांगितले. मी उद्याच मुंबईला जाणार असून मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, शिक्षण विभागाचे सचिव यांची तात्काळ भेट घेऊन शिक्षकांच्या मागण्याबाबत योग्य जीआर काढण्यासाठी पाठपुरावा करणार आहे. गुरुवारी कॅबिनेट बैठक असून बैठकीमध्ये आपला विषय पूर्णत्वाला जाणार असून वाढीव टप्प्याचा जीआर निघणारच आहे. याबाबत कृती समिती व सर्व शिक्षक यांनी निश्चिंत राहावे असे त्यांनी सांगितले. आमदार महोदयांबरोबर चांगली पंधरा मिनिटे चर्चा झाली. वाढीव टप्प्याचा जीआर काढताना कोणतीही खोच किंवा गुंतागुंत असू नये. सदुसष्ट हजार शिक्षकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, असे जिल्हाध्यक्ष Shivaji Kurne sir, S M Khadke sir, पत्रकार अरविंद पाटील यांनी आमदार महोदय यांना सांगितले.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.